letsuppमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उत्तर प्रदेशमध्ये घडलेल्या घटनेबद्दल महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या वतीने बंद पुकारण्यात आलेला आहे. कोल्हापुरात या बंदला अ, अत्यल्प प्रतिसाद मिळालेला आहे. अनेक व्यापाऱ्यांना याबाबत विचारले असता कोरोनाने दोन वर्ष बंद असताना सुद्धा आता पुन्हा एकदा असा बंद पाळणे म्हणजे अ, हे नुकसान आहे अशी प्रतिक्रिया अनेकांनी व्यक्त केली.
कोल्हापुरात बंद ठेवल्यामुळं हा बरंच लोकांना त्रास होत आहे. आधीच अडचणीत आहे लोक, त्यामुळं बंद हा चुकीचे आहे.
तर काही लोकांनी, काही व्यापाऱ्यांनी बाहेरून दरवाजा बंद करूनसुद्धा व्यापार सुरू ठेवलेला आहे. या बंदला अनेक व्यापाऱ्यांना प्रति अ, अल्प प्रतिसाद दिलेला आहे, याचा बंदचा विरोध केलेला आहे. तर शेतकऱ्यांनी सुद्धा याच्यामध्ये तीव्र विरोध केला आहे. याचं कारण असं की लखनौमध्ये एका शेतकऱ्याच्या बाजूनं बोलत असताना कोल्हापूर जिल्ह्यात महाराष्ट्र शासनाने गुंठ्याला नुकसान भरपाई एकशे पस्तीस रुपये दिल्याने नाराजी व्यक्त केलेली आहे. हा कुठला कळकळ असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. प्रशांत चोयेकर, कोल्हापूर.